शेहेचाळीस लिटर एका दिवसाला.
हा, एका दिवसाचं. हो.
दादा नमस्कार, काय नाव?
नमस्कार. माझं नाव गणेश अरुण होळकर.
गणेश.
गणेश अरुण होळकर, राहणार सदोबाची वाडी, तालुका baramati, जिल्हा पुणे.
किती आहेत?
आपल्याकडे काय जास्त नाहीत गाई, सात गाई आहेत आपल्याकडे.
सात आहेत का?
हो, सात आहेत.
आता इथं किती आणलेत?
हा, इथं एकच गाय आणली आता.
एकच आणली का?
हो.
दूध किती देते दिवसाला?
दिवसाचं घरी दोन टाइम मिल्किंग होतं त्यावेळेस सेहेचाळीस लिटर दूध देत होती.
शेहेचाळीस लिटर एका दिवसाला.
हा, एका दिवसाचं. हो.
बाकीच्या तुम्ही म्हणताय घरी आहेत, त्या पण अं, एवढंच लिटर देतात का दूध दिवसाला?
हम्म. आपलं घरी सहा गायांमध्ये एकशे चाळीस लिटर दूध चालू आहे आता दोन टायमाचं.
सहा गायांमध्ये एकशे चाळीस लिटर दूध.
हो हो. त्यामधली एक गाभण आहे गाय सहा महिने, आणि दोन गाय ते चार महिने वेलेले आहेत, ते अजून काय लावलेले नाहीत.
हा,
आणि हे पण लावलेलं नाही.
होय.
हे डिसेंबर महिन्यात वेलेली अकरा तारखेला. हिला आता पुढच्या माझाला आली की लावून टाकायची. आता आली हिटला, पण आता हिथं असल्यामुळे लावू शकत नाही आपण. कॉम्पिटिशनसाठी आणलेली आहे आपण, कारण इथं त्यामुळे आता पुढच्या माझाला तिला लावून टाकायची.
म्हणजे प्रॉपर ही लहान असल्यापासून तुम्ही सांभाळताय का घेतली होती?
नाही नाही, आपण मागच्या वेताला हिला विकत घेतली होती.
हा,
पहिलं वेत तिथं मालकाने बत्तीस लिटर पिळलं होतं.
बत्तीस लिटर.
मागच्या वेताला आपल्याकडं अडतीस लिटरपर्यंत चालली होती.
बर.
हा, आणि आता सेहेचाळीस लिटरपर्यंत गेली.
आता हे किती येत आहे इथं?
तिसरं वेत आहे हिचं.
काय तिला नेमकं चारताय काय?
तिला मुरगाच असतो बारा महिने, हिरवा चारा अजिबात नसतो आपल्या गोट्यावर.
हिरवागार हिरवा पाला काहीच नसतो.
हिरवा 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 चारा काहीच नसतो अजिबात.
हा
कुट्टी करायचीच नाही. वन टाइम मुरघास करून टाकायचा, बारा महिने फक्त मुरघास चारायचा.
हा.
तिला आता मुरघास आपण घरी होतो त्यावेळेस <clears throat> दोन टायमाला, एका टायमाला सोळा किलो बत्तीस किलोपर्यंत चारायचो. आता हिथं आल्यापासून काय झालं, इथं तीन टाइम मिल्किंग करायचे, त्यामुळे एक अकरा अकरा किलो आपण तीन टाइम देतोय तिला दार झाल्यानंतर.
दिवसाला खर्च किती होतो?
दिवसाला तिचं साधारण आता खुराक आपण देतोय तिला अं, बारा किलो. तर बारा किलो खुराक म्हणलं तर बघा.
पूर्ण सगळा खर्च पकडला तर एक सहाशे रुपयापर्यंत जातो.
दिवसाचा खर्च सहाशे रुपये होतो का?
दुधातून आपल्याला साधारण एक बाराशे ते तेराशे रुपये मिळतात.
महिन्याला फायदा जर म्हणलं तर किती होतो याच्यापासून?
महिन्याला आपल्याला आता सहा गायांचं काढायचं म्हणलं तर आम्ही पन्नास पन्नास टक्क्यावर कधी धंदा नाही करत.
हा.
गायांवर साठ टक्के खर्च करतो आणि चाळीस टक्के आपल्याला प्रॉफिट मिळालं पाहिजे. हे बेसवरच आपला धंदा चालला आहे. पन्नास पन्नास टक्के करायचं म्हटलं तर ते काय गोटा टिकत नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे साठ टक्के गायांवर खर्च करायचा, आपल्याला चाळीस टक्के राहिलं तरी काय अडचण नाही.
बरोबर.